Maval Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी काळेवाडी येथील ज्योतिबा उद्यानात आज योगा ग्रुपच्या सदस्यांशी संवाद साधला. त्यांची मतं जाणून घेत भविष्यात मावळ लोकसभा मतदारसंघातील कामांबाबत भूमिका मांडून लोकसभेचे नेतृत्व करण्याची संधी घ्यावी असे आवाहन संजोग वाघेरे पाटील यांनी केले. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांची मॉर्निंग वॉक डिप्लोमसी प्रभावी ठरत आहे. ते पिंपरी चिंचवड शहरातील विविध उद्यानात सकाळी मॉर्निंग वॉकला जात नागरिकांशी संवाद साधून आपली भूमिका मांडत आहेत. त्यांनी काळेवाडी येथील ज्योतिबा उद्यानात आज पवना हेल्थ क्लब, जय बाबा स्वामी योग साधना ग्रुप आणि गार्डन ग्रुप या ग्रुपच्या सदस्यांशी शनिवारी संवाद साधला. यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मच्छिंद्र तापकीर, पवना हेल्थ क्लबचे प्रभारी संजय पगारे, नेताजी नखाते, कालिदास मोरे, गार्डन ग्रुपचे माऊली मलशेट्टी, सुरेश विटकर, सिकंदर पटेल, संभाजी नडे, दिलीप जाधव, हगवणे साहेब, आपा नरळकर, नरेंद्र माने, राम पाटील, सुनील जंगम, दिनेश नडे यांच्यासह ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य व मॉर्निंग वॉकसाठी आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddhant Chaudhari, Star Maharashtra news, Maval.